सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
ठाणे व भिवंडी आसपासच्या परिसरात मागील काही दिवसांपासून सूर्य आग ओकत असून वाढत्या उष्णतेने काहिली झाली आहे. उन्हाच्या काहिलीने नागरिक हैराण झाले आहेत. दरम्यान हवामान विभागाने मुंबई, ठाणे, रायगड येथे पुढील 2 दिवस उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. मुंबई, ठाण्यासह रायगड परिसरात 19 एप्रिलपर्यंत उष्णतेचा ऑरेंज अलर्ट जाहीर केला आहे. डोक्यावर आग ओकणारा सूर्य, तापलेले रस्ते, लोकलमध्ये लागणाऱ्या उष्णतेच्या झळांनी मुंबईचं नवी मुंबई, ठाणे, रायगड, भिवंडी परिसरातील नागरिक हैराण झाले आहेत. ही स्थिती पुढील 2 दिवस कायम राहणार असून 19 एप्रिल नंतर ही स्थिती हळूहळू कमी होईल, अशी मागणी भारतीय हवामान विभागाने दिली आहे. दरम्यान कडाक्याच्या उन्हामुळे काम असेल तरच घराबाहेर पडा आणि भरपूर पाणी प्या, असे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आले आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.